Saibaba संस्थानच्या विविध विभागांमध्ये कार्यरत असणाऱ्या गुणवंत कर्मचाऱ्यांचा आज महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं गुणगौरव करण्यात आला आहे. पुढील सन्माननीय कर्मचारी बंधू भगिनींचा कार्यकारी अधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत गुणगौरव करण्यात आला आहे. श्री गणपत निवृत्ती कोटकर, मदतनीस, सामान्य प्रशासन शाखा. श्री दिलीप सदा सोनवणे, मदतनीस, कॅन्टीन विभाग. श्री सजन लक्ष्मण सोनवणे, मदतनीस, श्री साई प्रसादालय. श्री सतीश भागवत रहाणे, कंत्राटी कर्मचारी, मंदिर विभाग. श्री प्रवीण भाऊसाहेब भिसे, कंत्राटी सुरक्षा रक्षक, संरक्षण विभाग. श्री रवींद्र भाऊसाहेब भोंडगे, कंत्राटी सुरक्षा रक्षक, संरक्षण विभाग. श्री नानासाहेब निवृत्ती गोडगे, कंत्राटी सुरक्षा रक्षक, संरक्षण विभाग. श्री मारुती नाना कालेकर, कंत्राटी सुरक्षा रक्षक, संरक्षण विभाग. श्रीमती शालिनी जालिंदर सदाफळ, महिला सुरक्षा रक्षक, संरक्षण विभाग. श्रीमती नूतन शिवाजी कराड, महिला सुरक्षा रक्षक, संरक्षण विभाग. श्री नानासाहेब सुभाष हसे, कंत्राटी सुरक्षा रक्षक, संरक्षण विभाग. श्रीमती नलिनी शशिकांत बागुल, महिला सुरक्षा रक्षक, संरक्षण विभाग. श्री नारायण महादेव जरांगे, वेल्डर, मेकॅनिकल विभाग. श्रीमती सुनंदा तात्यासाहेब बावके, मदतनीस, बगीचा विभाग. श्री अण्णासाहेब रामभाऊ डांगे, प्लंबर, पाणी पुरवठा विभाग. श्री अतुल ज्ञानेश्वर कुंभकर्ण, लिपिक टंकलेखक, शताब्दी कक्ष. श्री काकासाहेब पंढरीनाथ ढेमरे, लिपिक टंकलेखक, Shri Saibaba hospital. Doctor Rohini Sopanrao Shinde, R M O, Shri Saibaba hospital. Shri Vilas Kushinath Abhale, ward boy, Shri Saibaba hospital. Shrimati Ulka Sanjay Thete, staff nurse, Shri Sainath रुग्णालय. श्री सुनील भागवत पलघडमल, मदतनीस, आरोग्य विभाग. श्रीमती मंगल तुकाराम चांदणे, कंत्राटी कर्मचारी, आरोग्य विभाग. श्री भाऊसाहेब गजाबा सोनवणे, मदतनीस, आरोग्य विभाग. श्री बबन भानुदास जाधव, मदतनीस, वाहन विभाग. श्री भागवत नानासाहेब डांगे, मदतनीस, fire and safety. Shri Sitaram Appa Devkar, तारतंत्री, विद्युत विभाग. श्रीमती सुरेखा गीताराम जेजूरकर, मदतनीस, कन्या विद्या मंदिर. श्रीमती सिंधुबाई किसन आंबेडकर, महिला सुरक्षा रक्षक, संरक्षण विभाग. श्री बाळू नामदेव कराड, कंत्राटी कर्मचारी, संरक्षण विभाग. या सर्व कामगारांचे कार्यकारी अधिकारी यांनी हार्दिक हार्दिक अभिनंदन केले आहे. यावेळी कार्यकारी अधिकारी यांनी आपले मनोगतही कर्मचाऱ्यांसमोर व्यक्त केले आहे.
ओम श्री साईराम. आज एक मे महाराष्ट्र दिन, त्याचप्रमाणे आज KamgarDin सुद्धा आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सगळे अधिकारी बंधू, संस्थांचे सगळे कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, आजचा तो, तो, तो दिवस आहे ज्या दिवशी मराठी भाषिकांचं एक स्वतंत्र राज्य अस्तित्वात आलेलं आहे. महाराष्ट्र देश ज्याचा गौरव मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा महाराष्ट्र देशा. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्या देशा, अंजन करवंदीच्या काटेरी देशा, प्राजक्तांच्या बकुल फुलांच्या दळदारी देशा, असं वर्णन या गीतामध्ये करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र एक अतिशय वैभवसंपन्न राज्य आहे. सबंध भारतामध्ये महाराष्ट्राची ख्याती आहे. महाराष्ट्रामध्ये ज्ञान, वैराग्य आणि असामान्य पराक्रम या तिन्हीचा संयुक्त मिलाफ या ठिकाणी इथे झालेला आहे. संतांची भूमी म्हणून आपण महाराष्ट्राला ओळखतो. श्री छत्रपती शिवाजी महाराजांची ही भूमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमी, लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांची ही भूमी, आणि अशा प्रांतामध्ये आपण राहतो आहोत आणि आपण दरवर्षी एक मे साजरा करतो. याच्या मागे आजच्या दिनाला कामगार दिन सुद्धा असं म्हटलं जातं. कामगारांची जी पिळवणूक होत होती ती पिळवणूक थांबवण्यासाठी सबंध कामगार बंधू एकत्र आले, त्यांनी उठाव केला. कामगारांना पूर्वी चौदा ते पंधरा तास काम करावं लागायचं, त्यामध्ये काही सुधारणा व्हाव्यात, आठ दिवसाची आठ तासाची त्यांना ड्युटी मिळावी, त्यानंतर धोक्याच्या ठिकाणी काम करू नये, बाल कामगारांना त्यातून वगळावं, अशा प्रकारच्या चळवळी झाल्या आणि तदनंतर आज आपण कामगार दिवस म्हणून साजरा करतो आहोत. आज या ठिकाणी बऱ्याच लोकांना आपण पारितोषिकं दिलेली आहेत, ते सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि ज्यांना पारितोषिकं मिळालेली नाहीत त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो, कारण संस्थांमध्ये आपण अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या प्रकारे काम करत आहात. याही पुढे आपण चांगल्या प्रकारे काम करत राहा. मध्यंतरी मी नव्हतो, रामनवमीचा मोठा उत्सव या ठिकाणी झाला. त्या उत्सवाच्या वेळी आमचे उपमुख्य कार्यकारी रवींद्र ठाकरे, घोरपडे साहेब, किसवे साहेब, बाकीचे आमचे गमे साहेब आणि इतर लोक आणि आपण सगळ्या लोकांनी मोठ्या प्रमाणावरती मेहनत घेतली आणि अतिशय चांगल्या प्रकारे रामनवमीचा उत्सव साजरा केला. याच्याबद्दल देखील मी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आपला गौरव आणि नावलौकिक आपण असाच पुढे वाढवत राहू आणि संस्थांचं नाव जे आहे ते उज्ज्वल करत राहू, एवढंच मी सांगतो.
आणि आपल्या ज्या काही समस्या असतील, कर्मचाऱ्यांच्या असतील, अधिकाऱ्यांच्या असतील किंवा इतर लोकांच्या असतील, त्या सोडवण्याचा प्रयत्न मी करत राहीन आणि त्या लवकरात लवकर कशा सुटल्या जातील याचाही मी प्रयत्न करेन आणि संस्थांचं नाव लौकिक वाढवण्याचा देखील माझ्याकडून निश्चितपणे प्रयत्न होईल. एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनांच्या सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.